राज्य उत्पादन शुल्क विभागांची लातूर जिल्ह्यात विविध ठिकाणी अवैध मद्यावर कारवाई, 3,68,000चा मुद्देमाल केला जप्त. उदगीरच्या राज्य उत्पादन शुल्क विभागाने लातूर जिल्ह्यात 15 जून ते 19 जून दरम्यान विशेष मोहीम राबवून विविध ठिकाणी अवैध दारूवर कारवाई करून 3,68,000चा मुद्देमाल जप्त केला आहे. उदगीर तालुक्यातील डोंगर शेळकी तांडा, लातूर येथील वसंतनगर तांडा, रेणापूर तालुक्यातील काळेगाव तांडा, निलंगा तालुक्यातील कोराळी तांडा येथे अवैध दारूवर छापा टाकून 3,68,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. 21 गुन्हे नोंदवून 23 आरोपींना अटक करण्यात आली आहे. सदरची कारवाई उदगीर विभागांचे निरीक्षक रमेश साठे, RS कोतवाल, दुय्यम निरीक्षक AK Shinde, BR Waghmode, NP Rote, दुय्यम निरीक्षक गणेश गोले, NT Gunale, JR Pawar, SV Kendre, SG Kale, SS Salunke आदींच्या पथकाने ही कारवाई केली असल्याची माहिती उदगीरच्या राज्य उत्पादन शुल्क विभागाने 20 जून रोज गुरुवारी दुपारी 3 वाजता प्रसिद्धी पत्रकाद्वारे दिली आहे.